एका मित्रानं दुसऱ्याला फोन केला, हॅलो कसा आहेस? तर दुसरीकडून आवाज आला, अरे एकदम मस्त, बिनधास्त, आनंदात, एन्जॉईंग लाईफ, एकदम टेन्शन फ्री, एकदम आ अतिशय मजेत, अतिशय मजेत. मग त्या पहिल्या मित्रानं विचारलं, अरे माझं एक काम करतोस? यानं ओळखलं लगेच की आता हे आपल्याला पैसे मागतोय. मग हे ना काय म्हणलास? अरे माझं एक काम, काय काय म्हणतोस? अरे ऐकू येत नाही, जरा मोठ्यानं बोल, काय म्हणतोस? ते मला, अबे सगळं मला तुझं ऐकू येते, तुझं तुला कसं ऐकू येत नाही माझं? अरे ऐकू येत नाही, नेटचा बहुतेक प्रॉब्लेम असावा, नेटवर्कचा प्रॉब्लेम असावा, काही ऐकू मला तुझा आवाज सगळा तुटतोय, आवाज ऐकू येत नाही आणि मी खूपच आहे सध्या एवढं टेन्शन आहे की नाही डोक्याला, इतकं सगळं भानगडीच भानगडी सगळ्या पाठीमागे लागलेल्या आहेत, एवढं बिझी आहे मी आणि एवढं सगळं परेशानीमध्ये आहे की नाही म्हणतोस, तुला काही मी ते सांगू शकत नाही, आपण नंतर कधीतरी निवांत बोलू, आता आता सध्या.